तर मित्रांनो बघू शकता, या झाडाला आमच्या इकडे फळाचं झाड म्हणत असतात. बघा, बंदिस्त शेळी पालनामध्ये आपण कुठेतरी 3-4 वैरणीवरती शेळी बंदिस्त करत असतो. खरं म्हणलं तर निसर्गरम्य वातावरणामध्ये शेळी भरपूर प्रकारचे चारे, भरपूर प्रकारच्या वनस्पती खात असते. त्याच्यामुळे पहिल्यापासूनच म्हणत असतात की शेळीचं दूध हे आयुर्वेदिक आहे किंवा बहुगुणी वगैरे आहे किंवा जुना खोकला असो किंवा बरेच जे आजार असतात ते नाहीसे होत असतात. बघा आता हे जे झाड आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा तुम्हाला सांगतो, जे झाडपाला जो जी वैरण जो चारा म्हशी गाई खात नाहीत तो चारा शेळ्या आवडीनं खातात. त्याच्यामुळे शेळीच्या दुधामध्ये भरपूर प्रमाणामध्ये चांगले चांगले घटक असतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो, बंदिस्त शेळी पालनामध्ये जो झाडपाला आहे, वड, उंबर, पिंपळ असो, आपटा असो किंवा हे बघा कडुनिंबाचं झाड असो, बघा पाठीमागं कडुनिंब वगैरे दिसतंय, हे फळाचे झाडं, ह्यांचं म्हणजे महत्त्व खूप अनन्यसाधारण आहे. कारण आठवड्यातून 1 ते 2 वेळेस तुम्ही 100% असं आहे का ते भारा तोडायचा आणि मस्तपैकी आपल्या शेळ्यांना खाऊ घालायचा. त्याच्यामुळे होते काय, नॅचरली त्यांना म्हणजे भरपूर घटक भेटत असतात, लिव्हर टॉनिक असो, कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिनची पूर्तता होत असते. कारण बघा शेळीचा जो समतोल जो आहे किंवा जनावर निरोगी राहणं वगैरे, दुधात चांगली वाढ होणं किंवा बघा आपण बऱ्याच ठिकाणी काय होतं, आपण 1-2 महिने काम वगैरे केलं किंवा वर्षभरातून आपण 1-2 वेळेस मस्तपैकी ट्रिप वगैरे काढत असतो, मित्रासंग फिरत वगैरे असतो, बाहेर जेवायला वगैरे जाणं असं करत असतो. किंवा मस्तपैकी बघा आपण घरामध्ये पण जेवण भेटतंय, पण कधी कधी आपण मित्रासोबत बाहेर जात असतो, कारण थोडंसं नवीन काहीतरी खातो चवदार. मग तसंच असतं शेळीपालनामध्ये बी. शेळीला सुद्धा म्हणजे आठवड्यातून एखादी वारा 1-2 बारे जर औंढ जर असं जर चारा जर टाकला तुम्ही तर शेळी खूप आवडीनं खात असते आणि थोडंसं तिला पण म्हणजे स्ट्रेस वगैरे कमी होतं जनावरांचा, जेणेकरून शेळी आनंदाने व्यवस्थित आपल्या फार्ममध्ये सेट होते. कारण बऱ्याच जणांचा विषय असतो की फिरस्ती शेळी बंदिस्त होतच नाही, तसा अजिबात विषय नाही. फक्त त्या शेळीची मानसिकता आणि शेळीला व्यवस्थित म्हणजे तुम्ही लक्ष देणं जनावरांवरती किंवा शेळी कोणता चारा आवडीनं खाते त्या चाऱ्यावरती जास्त प्रमाणामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं थोडंसं 1-2 आठवड्यातून 1-2 चारे, महिन्यातून एक 4-5 चारे आपण व्यवस्थितशीर त्या जनावरांना टाकू शकतो. त्याच्यामुळं कसं आहे, शेळीचं म्हणजे व्यवस्थित संगोपन होतं. बघू शकता आपली पिल्लं वगैरे इथं आहे, तुम्हाला दिसत असतील. आणि इथं आपण सुबाबूळ जे आहे इथं बांधलेली होती आणि ती सर्व सुबाबूळ आता खाऊन घेतलेली आहे. तर बघा तुम्ही आता हा जो चारा आहे हा चारा सुद्धा आता शेळ्यांना आपण टाकायचे. बघू शकता पिल्लं वगैरे कसली खात्यात बघा. मग असं जर संगोपन जर केलं ना पण दिसतं शेळीपालनामध्ये ओके संगोपन आहे, ओके. फार म्हणजे कसं आहे शेळीपालनामध्ये काही तितका ताण घेण्याची काहीच गरज नाही. आता बघा आता ह्या पाला आपण मस्तपैकी शेळ्यांना शेडमध्ये टाकणार आहोत. तर आता बघू शकता किती जबरदस्त आपले पिल्ले खातात बघा हे झाडं, म्हणजे झाडपाला. आणि असं खाणं गरजेचं आहे बरं का, कारण की फास्ट वेट गेन वगैरे होत असते, सर्व गोष्टी व्यवस्थित होत असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकडं कोंबड्या वगैरे बघा, आज आपल्याला आणि पावसाचं एवढं जबरदस्त वातावरण चालू आहे सध्या, दिवसभर ऊन आणि रातभर पाऊस असं आहे. आणि इकडं बघा, इकडं 4G bullet नेपियरवर ताव चालू आहे. आणि इकडं आपले बोकड आणि ही शेळी दोन्हीचं खाणं चालू आहे. आणि कुठे गेली ती होंडी? हां, या होंडीचं निचं चालू आहे इकडं नियोजन. होंडी थोडंसं मऊ झाल्या, म्हणजे जरा ताप आल्यासारखं झालं तिला. ही बघा गाभण. तर ठीक आहे, Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. काही अडचणी असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता. थांबू इथंच, तोपर्यंत जय हिंद, जय भारत, सी you soon.